कशा आहे मैत्रिणींनो, अमृता मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मस्त अशी श्रावण घेवड्याची सुकी भाजी. ही सुकी भाजी आपण फक्त साध असा काळा मसाला घालून बनवणार आहे. चला तर मग अशी छान श्रावण घेवड्याची सुकी भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे ते बघूया. श्रावण घेवड्याची सुकी भाजी बनवण्यासाठी मी इथे मस्त असा फ्रेश असा श्रावण घेवडा घेतला आहे. इथे आपण काही 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, कोथिंबीर घेतली आहे. इथे मी काळा मसाला घेतला आहे, हळद पावडर घेतली आहे, लाल तिखट घेतलं आहे, मोहरी घेतली आहे, जिरे घेतले आहे. सर्वात आधी श्रावण घेवड्याची भाजी बनवण्यासाठी आपण हा घेवडा मस्त असा बारीक चिरून घेऊ. घेवडा मी असा छान हवा असा बारीक कट करून घेतला आहे. आता आपण घेवड्याची भाजी बनवायला सुरुवात करू. इथे मी श्रावण घेवड्याची भाजी बनवण्यासाठी एक पळी तेल घेतले आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये घालायचे आहे मोहरी. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. मोहरी छान फुलली की यात घालायचे आहे जिरे आणि आता यात घालायचं आहे लसूण. लसूण छान असा लाल झाला की यात घालायचा आहे बारीक चिरलेला श्रावण घेवडा. थोडासाच घालायचा आहे आणि आता यात घालायची आहे हळद पावडर, 1 चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट. हे छान असे परतून घ्यायचे. आपण सर्व नाही घातला आहे, असं केल्यामुळे आपलं तिखट मसाला जळत नाही. तर आपण सर्व बारीक चिरलेला घेवडा यात घालणार आहे.
यात घालायचे आहे चवीनुसार मीठ. साधीशी अशी भाजी, याला काही जास्त काहीच लागत नाही. साधा आपला काळा मसाला, लाल तिखट, तरी ही भाजी खूप छान होते. एक साधारण 5 ते 10 मिनिट आपण यावर झाकण ठेवून वाफेवरच हे शिजवून घेणार आहोत. एक 5 मिनिटांनी आपण परत बघणार आहे. एक साधारण 5 मिनिट झाले आहे. आता भाजी परत थोडीशी हलवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये हलवत राहिल्याने भाजी खाली जळत नाही, कारण यात आपण पाणी नाही घातलेले आहे. आपण ही घेवड्याची भाजी नुसती वाफेवरच शिजवणार आहे. हे बघा, अजून भाजी शिजलेली नाही आहे. परत एक साधारण 5 मिनिट झाकण ठेवून आपण ही भाजी वाफवून घेणार आहे. भाजी आपली आता जवळजवळ होतच आली आहे, तरी अजून एक 5 मिनिट आपण शिजवून घेणार आहे. ही भाजी साधीशी पण चवीला खूप छान लागते. हे बघा, आपली भाजी मस्त अशी बनवून झाली आहे. शिजली का नाही अशी थोडीशी दाबून बघायची. हे बघा, मस्त अशी शिजली आहे. गॅस बंद करायचा आहे. छान अशी भाजी बनवून झाली आहे. कॉमेंटमध्ये नक्की कळवा तुम्ही अशी भाजी बनवली आणि कशी झाली ते. भेटूया असंच पुन्हा नवीन रेसिपीसोबत. बाय.